नमस्कार मंडळी, आज श्री सेवा भजन संस्थेची ही सर्व पदाधिकारी मंडळी आम्ही अ, एका चौकात आलेलो आहोत. आज योगायोग असा आहे की आपल्या सर्वांचे लाडके भजन महर्षी भजन सम्राट परशुराम पांचाळ बुवा यांचा स्मृती दिवस आहे आणि भाईंदर पूर्वेला जीसीसी क्लब या ठिकाणी त्यांचं एक लहानसं चौकाला नाव दिलेलं आहे, त्यांचं स्मारक आहे लहानसं. आज श्री सेवा भजन संस्थेच्या वतीने आम्ही सर्वजण त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि खरंच हा योगायोग इतका सुंदर की आजच अ, त्यांचा स्मृती दिवस असताना येणाऱ्या आषाढी एकादशीचा जो कार्यक्रम आम्ही सर्वजण करतो, या कार्यक्रमासाठी सुद्धा जवळपास अठरा दिवसांचा हा कालावधी आहे. या अठरा दिवसांच्या पालखी सोहळ्यासाठीच्या या तयारीमध्ये पांचाळबुवांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आपल्या या कार्याची सुरुवात करतो आहोत. आज श्री सेवा भजन संस्थेच्या वतीने अ, आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आहोत. आपण एकदा जयघोष करूया सर्वजण. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील भजन प्रेमींना ही विनंती असेल की पांचाळबुवांच्या अशा स्मारकांना आपण भेटी देऊन त्या स्मारकांची आठवण करणं ही पांचाळबुवांना श्रद्धांजली ठरणार आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या सहा जुलैला जी आषाढी एकादशी आहे, मीरा भाईंदरकरांची मानाची आणि लाडाची असलेली दिंडी मीरा भाईंदरकरची आमची श्री सेवा भजन संस्थेचे आम्ही सर्व पदाधिकारी घेऊन येत आहोत. तरी पुन्हा एकदा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण या दिंडी सोहळ्याला उपस्थित राहा आणि आपल्या महाराष्ट्राच्या या संस्कृतीला जपण्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.